गीताई इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट बिडकीन येथे आंतरशालेय चित्रकला स्पर्धा आयोजित कार्यक्रम संपन्न. शाळा आणि कॉलेजचे संचालक श्री लक्ष्मणराव खंडेराव एखांडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी आंतरशालेय चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या. त्यानंतर बक्षीस वितरण, पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये रांजणगाव जिल्हा परिषद बिडकीन, डिव्हाइन चाइल्ड इंग्लिश स्कूल व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी, उर्दू व इतर सर्व शाळेतील तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्याम जोशी सर, कीर्तिकुमार एखंडे सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून बिडकीनचे सरपंच श्री अशोक धर्मे तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य अंकुश काळे सर आणि बिडकीन येथील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जया थोरात मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे सर्व नियोजन अंजली देशमाने मॅडम, नम्रता चव्हाण मॅडम, सुरेखा आमले madam, Deepali Gaikwad madam, Sharda Kokate madam, Rahul Patil sir, Prajyot Deshmukh sir, Dheeraj Dhole sir, Padalkar madam यांनी केले. तसेच सुनीता कळसकर, मंदा सोनवणे तसेच प्रमुख पाहुण्यांचा हस्ते सर्व विजयी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना ट्रॉफी व मेडल देण्यात आले. या सर्व चित्रकला स्पर्धेचे विजयी विद्यार्थ्यांचे नंबर एस बी विद्यालय बिडकीनमधील चित्रकलेचे अनिल स्वामी सर यांनी काढले. विजयी विद्यार्थी पाच ते सहा वयोगटातील मुले मुली प्रमाणे आहेत. मनोज चांद, शौर्य विजय बादाडे, स्वराज अनिल लघाने, श्रद्धा प्रकाश शिंदे, अबिना ताहेर, आणखी अन्वी अनंत उघडे, सुमेरा सुरुद्दीन, तनिष्का, दिव्या तळेकर, अमन शेख, हिमांशू दाभाडे, प्रांजल वहाग आणि कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन दीपाली गायकवाड मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेच्या प्राचार्य अंजली देशमाने मॅडम व तसेच नम्रता चव्हाण मॅडम यांनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम गीताई विद्या मंदिर शाळा व कॉलेजमध्ये प्रत्येक दरवर्षी शाळेचे संस्थाचालक एखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त घेतला जातो आणि या कार्यक्रमासाठी सर्व शाळेतील विद्यार्थी सहभाग घेतात.
धन्यवाद सर. यानंतर बर्वे सर यांचंही स्वागत. टाळ्या झाले पाहिजे का?
यानंतर दिलीप जोशी सर यांचंही स्वागत. प्राचार्य जोशी सर. अभिबोध अभिबोध ताहेर, जिल्हा परिषद उर्दू प्रशाला, अभिबोध ताहेर. हिमांशू दाभाडे, हिमांशू, हिमांशू. टाळ्या झाल्या पाहिजे बरं का. टाळ्या वाजवा.
आज आपल्या आज त्यांचा एक्क्याऐंशी वाढदिवस आहे. मला वाटतं इतकं पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि या मंचावर उपस्थित असलेले आणि या मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी ग्रामपंचायत सदस्य नितीन भैया वाघ आणि दुसरे ग्रामपंचायत सदस्य व सर पण आहे ते आपले कॉम्प्युटरचे असे अंकुश काळे सर.
अरे टाळ्या. खूप खूप स्वागत. तो ऐकायचं का? वाजवा. धन्यवाद.
यानंतर मी सरांना विनंती.
आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमात ज्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम ठेवला होता, असे आदरणीय श्री खंडे सर आज ते या ठिकाणी उपस्थित नाहीये. दरवर्षी ते या ठिकाणी उपस्थित असतात, पण काही कारणास्तव ते या वेळेस उपस्थित राहू शकले नाही. तरी त्यांना वाढदिवसाच्या लाखो शुभेच्छा. त्याचबरोबर आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील असलेले उपस्थित मान्यवर श्री धर्मे सर आणि इतर मंडळी, पत्रकार मंडळी, मी यावर्षी तुम्हाला नवीन आहे, त्यामुळे मलाही थोडेसे अपरिचित आहेत, तरी पण तसंच माझं सर्वांना एक विनंती आहे, धर्मे सरांसहित एखाद्या मदतीचा हात मागू त्या त्या वेळेस.